नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र शासनातर्फे आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार ज्या भरती परीक्षा आहेत राज्य शासनाच्या अखत्यारीत सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित व गट क वाहनचालक वगळून संवर्गातील जी पदे आहेत ही सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सी मार्फत भरण्याबाबतच्या कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती एस ओ पी प्रसिद्ध करण्याबाबतचा हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. याचाच अर्थ जे शासनाच्या अखत्यारीत असलेली जी पदे आहेत राज्य शासनाच्या, यामध्ये जी सरळ सेवा भरती प्रक्रिया टी सी एस त्याचबरोबर I B P S या कंपनीमार्फत घेण्यात येते. तर या I B P S आणि टी सी एस कंपन्यामार्फत न घेता सरळ M P S C Maharashtra राज्यसेवा आयोग जो आहे या राज्यसेवा आयोगामार्फत घेण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. एस ओ पी जाहीर करण्यात आलेला आहे. पाहू शकता, राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित व गट क वाहनचालक वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतच्या कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती एस ओ पी प्रसिद्ध करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. यानुसार पाहू शकता, शासन निर्णय आहे राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित गट क वाहनचालक वगळून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास संदर्भात दिनांक आहे अठरा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. या शासन निर्णयान्वये दिलेल्या सूचनानुसार उपरोक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यासंदर्भातील प्रमाणित कार्यपद्धती स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर प्रसिद्ध करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार परिपत्रक आहे राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित गट क सरळ सेवा वाहनचालक संवर्ग वगळून सर्व संवर्गातील सर्व पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरता शासन व आयोग यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखालील पुढील समन्वय समिती गठीत करण्यात आलेली आहे. समन्वय समिती पाहू शकते, यामध्ये जे गठीत समि समिती आहे यानुसार पूर्ण प्रोसेस केली जाणार आहे. यासाठीची एस ओ पीसाठीचा मान्यता देण्यात आलेली आहे. एस ओ पी पाहू शकता, प्रमाणित कार्यपद्धती यामध्ये निश्चित करण्यात आलेली आहे. डिटेलमध्ये चेक करू शकता.
याची पी डी एफ लिंक, शासन निर्णयाची पी डी एफ link description बॉक्समध्ये आहे. आता यानुसार पाहू शकता या टी सी एस आणि I B P एसद्वारे घेण्यात येणाऱ्या ज्या भरती परीक्षा आहेत, सरळ सेवा भरती परीक्षा राज्य शासनाच्या, तर या कधीपासून जे आहे M P P I B P M P S C मा मार्फत जे आहे ते घेत घेतल्या जातील. तर याबाबतच्या अपडेटमध्ये पाहू शकता सध्या ज्या भरती परीक्षा जाहीर झालेली आहेत, पाहू शकता ही सगळी प्रोसेस आहे, यामध्ये एस ओ पी जाहीर करण्यात आलेला असून ही सगळ्या प्रोसेससाठी जवळजवळ सहा ते सात महिने किंवा जास्त लागू शकतात. याचाच अर्थ पाहू शकता महत्त्वाचं म्हणजे सध्या ज्या भरती परीक्षा ज्या जाहीर झालेल्या आहेत किंवा पुढे होणार आहेत त्या सध्या तरी टी सी एस किंवा I B P S जे आहे याचमार्फत जे बाह्य स्रोत आहे यांच्यामार्फतच घेतले जातील. याच्यानंतर सहा ते सात महिन्यानंतर एस ओ पी पूर्ण होऊन सगळ्या ज्या परीक्षा आहेत म्हणजे एक एक करून टप्प्याटप्प्याने एक म्हणजे पहिले प्रोसेस टप्प्याटप्प्याने पुढे जाऊन या सगळ्या परीक्षा ज्या आहे M P S M P S C मार्फत घेतल्या जातील, राज्य सेवा आयोगामार्फत घेतले जातील. पण यासाठी पाहू शकता वेळ लागू शकतो, जवळजवळ एक वर्ष किंवा आठ ते दहा महिन्यांचा वेळ जाऊ शकतो. पण सध्या ज्या भरती परीक्षा चालू आहेत त्या टी सी एसकडूनच घेतल्या जातील. यानंतरच्या पुढच्या ज्या येणाऱ्या आहेत यासुद्धा T C S I B P S मार्फत घेतल्या जातील आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने पुढच्या प्रोसेसमध्ये ज्या परीक्षा भरती परीक्षा असतील या एम पी एस सी मार्फत घेतल्या जातील. यासाठी जे आहे म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये कशा पद्धतीने सिलेबस असेल, कशा पद्धतीने एक्झाम पॅटर्न असेल, कशा पद्धतीने प्रोसेस असेल याबद्दलसुद्धा शासन निर्णय आणि महत्त्वाची माहिती जारी केली जाईल. सध्या पाहू शकता एस ओ पी जो आहे म्हणजेच स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरसाठीचा जो एस ओ पी आहे यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच प्रत्येक जे शासन आहे, शासनाचे जे विभाग आहेत या विभागाने आहे कशा पद्धतीने जागांची माहिती आहे ते चेक केली जाईल आणि त्या पद्धतीने जे इच्छुक जे म्हणजे राखीव जागा असतील, ज्या महत्त्वाच्या जागा ज्या भरण्याची आवश्यकता असेल त्या पद्धतीने जी पूर्ण बिंदू नामावली तयार करून त्या पद्धतीने एम पी एस सी मार्फत ज्या भरती परीक्षा आहे टप्प्याटप्प्याने घेतल्या जातील. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. या संदर्भातल्या पुढच्या अपडेटसुद्धा लवकरच जाहीर केले जातील. भरती परीक्षेच्या महत्त्वाच्या अपडेट, भरती अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.